नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. आता आपण आहे संत तुकोबारायांच्या नगरीत श्री क्षेत्र देहू या ठिकाणी. आपण सिद्धेश्वर प्राचीन शिवालय या मंदिरात इथे आहे. या मंदिरात बसूनच संत तुकाराम महाराजांनी आपले अभंग रचले होते. तर आपल्यासोबत आहेत वनिताताई सोमनाथ देशकर, या कंदा पाटलांच्या मुलगी आहेत आणि देशकरांच्या सून आहेत. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊया की या जे आपलं जे मंदिर आहे, शिवालय आहे, याचा इतिहास काय आहे. ताई, सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. काय सांगाल या प्राचीन शिव मंदिराविषयी?
रामकृष्ण हरी. हे तुकाराम महाराजांच्या काळातील प्राचीन असं सिद्धेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी बसून तुकाराम महाराजांनी आपले अभंग रचले होते. हे आमचे कंद परिवाराचे प्राचीन असं मंदिर आहे आणि याच ठिकाण यालाच बल्लाळाचे बन असंही संबोधलेलं आहे. तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे त्यामध्ये त्यांनी त्या बल्लाळाच्या बनाचा उल्लेख केलेला आहे.
बरोबर. ताई, आपण आपल्या या प्राचीन शिव मंदिराचा जो इतिहास सांगितलेला आहे त्याचप्रमाणे आपण संकल्प सोडलेला आहे संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील असे साडेचार हजार अभंग या ठिकाणी आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल तुमच्या संकल्पाबद्दल?
जगद्गुरू जगदवंदनीय श्री संत तुकाराम महाराज यांची जी तुकाराम गाथा आहे, मी तुकाराम महाराजांच्याच गावची असल्यामुळे एक संकल्प केलेला आहे की तुकाराम महाराजांची ही जी गाथा आहे, त्यांचे जे विचार आहेत हे आपण गाथेतून अभंगाच्या स्वरूपात ऐकतोच, परंतु त्याचा अब अर्थ काय आहे, त्याचा भावार्थ काय आहे हा प्रत्येकापर्यंत पोहोचवावा आणि त्या अभंगातून तुकाराम महाराजांनी काय विचार केले दिलेले आहेत आणि काय प्रबोधन केलं आहे, आज ही काळाची गरज आहे. आणि त्या अनुषंगानेच मी आज तुकाराम महाराजांच्या गाथेचा रोजचा एक अभंग असा मी एक ध्यास ठेवलेला आहे. आणि तुकाराम महाराजांची जी पूर्ण गाथा आहे साडेचार हजार अभंग म्हणजे साडेचार दिव साडेचार हजार दिवसांचा माझा हा संकल्प आहे की जेणेकरून रोजच्या रोज प्रत्येकाच्या मुखामध्ये तुकाराम महाराजांचा एक अभंग आणि त्यांचे विचार हे घराघरात पोहोचलेच पाहिजे, हा माझा ध्यास आहे. आणि त्यामुळेच तुकारामांचे विचार ऐकून मी तुकारामांचे विचार विचारांमुळे जी काही ऊर्जा मला मिळते आहे ती सर्वांपर्यंत पोहोचवावी.
ताई, तुम्हाला का वाटलं की असा संकल्प करावा?
मी स्वतः कम्प्युटर इंजिनियर आहे. आज जग डिजिटलायझेशनकडे धावत आहे. आज विज्ञानाने किती जरी प्रगती केलेली असली आणि माणूस चंद्रावर जाऊन जरी पोहोचलेला असला तरीसुद्धा आपल्याला अध्यात्माची जोड ही गरजेचीच आहे. आणि आपली संस्कृती जी आहे त्याचा वसा वारसा पुढे नेण्यासाठी या संतांची निश्चितच गरज आहे.
अ, ताई, खूप छान तुम्ही अ, हा जो संकल्प मांडलेला आहे, निश्चितच त्याच्यामुळे अ, सांस्कृतिक वसा आणि वारसा पुढे जाण्यासाठी निक- नक्कीच त्याची मदत होत आहे. अ, तुम्ही आपली जी भावी पिढी आहे किंवा जी मुलं आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो, हेच सांगेल की आज आपण विज्ञानाने खूप काही प्रगती केलेली आहे, परंतु त्यामुळे मुलांच्या मनावर जे आता इंटरनेटमुळे किंवा सोशल मीडियामुळे मुलं जी भटकत आहेत किंवा बेचैन अवस्थेत राहत आहेत, तर त्यांना यापासून परावृत्त करण्यासाठी आपल्याला आपली संस्कृती जपणं, तुकाराम महाराजांचे आणि सर्व संतांचे विचार त्यांच्यापर्यंत रुजवणे, त्यांच्या मुखामध्ये संतांचे अभंग असतील, हरिपाठ असतील, हे जर त्यांच्या त्यांनी मुखोद्गत केलेत तर निश्चितच जी काही बेचैन अवस्था असते किंवा कामातून येणारं फ्रस्ट्रेशन असतं हे निश्चितच त्या दूर होतील आणि सर्वजण अध्यात्माच्या जोडीने निश्चितच तणावमुक्त असं जीवन जगू शकतील.
अ, नक्कीच ताई, ताईंनी खूप अशी लाख मोलाची माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. आपण सध्या पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करत असताना आपल्या भारताला जो सांस्कृतिक वसा आणि वारसा लाभलेला आहे त्याचा आपण त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास करून आपण पाहतो की परदेशातील नागरिक या ठिकाणी येऊन आपल्या संस्कृतीचा अभ्यास करतात आणि आपली भारतीय संस्कृती सर्वोच्च मानली जाते जगामध्ये. तर ताईंनी खूप छान संकल्प मांडलेला आहे. अ, ताई, नक्कीच तुमचं कार्य कौतुकास्पद आहे. तुम्हाला आवडलेला एखादा अ, अभंग सांगा.
धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. हा तुकोबा रायांचा देहूचे वर्णन करणारा माझा आवडता असा अभंग आहे. कारण या अभंगामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, या पुण्यभूमीमध्ये जे कोणी जन्मास आले आणि जे मुक विठ्ठलाचे नामघोष करतात ते येथील क्षेत्रवासी निश्चितच पुण्यवान आणि धन्यवान आहेत. आणि माझी ही जन्मभूमी कर्मभूमी असल्यामुळे मला आज खूप आनंद होतो की या धन्य देहू गावामध्ये मी जन्मास आले आणि तुकोबारायांची आणि माझ्या ह्या श्री सिद्धेश्वर मंदिराची सेवा करण्याचं मला परमभाग्य लाभलं, हे मी माझे परमभाग्य समजते.
अ, धन्यवाद ताई, तुम्ही खूप छान प्रकारे माहिती सांगितली. ताई, मी तुमचं वेगवेगळे अभंग रचना ज्या पाहत असते त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या काही वै वैविध्य असं मला दिसतं की तुम्ही प्रत्येक अभंगाच्या वेळी वेगवेगळी साड्या परिधान करता. नक्की त्याच्या मागचं रहस्य काय आहे?
नक्कीच, खरं तर स्त्रियांना साडी ही अगदीच प्रिय असते आणि आपली भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीयन संस्कृती आहे की साडी. आणि त्याच निमित्ताने मी प्रत्येक अभंगामध्ये माझी वेगळी साडी आहे आणि साडेचार हब अभंगांमध्ये माझी प्रत्येक अभंगामध्ये वेगळी साडी असणार आहे आणि त्यासाठी माझे पती हे मला साडेचार हजार साड्या देऊ करणार आहेत.
ताई, अ, तुमच्या पुढील वाटचालीसाठी, कार्यासाठी आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच तुमच्या या अ, जो प्रेरणादायी तुम्ही हा जो अ, संकल्प मांडलेला आहे नक्की त्याचा फायदा समाजासाठी नक्कीच होणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.